आज कोळगाव आणि पंचक्रोशीतील सगळ्या मतदार बंधू भगिनींना काही सूचना आहेत. या ठिकाणी कोळगाव परिसरामध्ये सगळे एकूण अकरा बूथ आहेत. त्यापैकी महसुलीवाड्या, भापकरवाडी आणि बेठेकरवाडीचा भापकरवाडीला बूथ आहे, पांढरेवाडीला एक आहे, लगडवाडीला एक आहे आणि बाकीचे सगळे बूथ गावामध्ये पूर्वी होते. परंतु त्याच्यामध्ये एकशे तेहतीस जो पूर्वी बूथ होता तो एकशे चौतीस बूथ त्या ठिकाणी झालेला आहे. आणि एकशे चौतीस बूथमध्ये जगताप मळा, तनपिरे मळा, पवार पवार मळा, पिंपळाचा मळा, आमराई मळा आणि मानमोडीचा भाग हा सगळा भाग पूर्वी गावात होता, परंतु हा एकशे चौतीस बूथ नंबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप मळा या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे त्या भाग यादीतल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींनी जगताप मळ्यातल्या शाळेमध्ये मतदान करण्यासाठी जायचंय. आणि दुसरा बूथ नंबर एकशे छत्तीस जो पूर्वी होता तो एकशे सदतीस आता झालेला आहे. तो निमजेवाडी, वाघेरवाडी, निहारमळा हा बूथ पूर्वी गावामध्ये होता, परंतु तोही बूथ आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमजेवाडी या ठिकाणी झालेला आहे. त्या यादीतल्या मतदारांनी, बंधू भगिनींनी त्या ठिकाणी निमजेवाडीच्या शाळा शाळेमध्ये त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जायचंय. आणि बाकीचे बूथ, उर्वरित बूथ जे जसे आहेत तसेच त्या ठिकाणी राहणार आहेत. त्यामध्ये एकशे पस्तीस एक बूथ आहे जो शिंदेमाळा, साबळेमाळा आणि निमजेवाडीचा काही भाग तो गावामध्येच आहे. मग निमजेवाडीचे काही मतदार गावामध्येच राहणार आहेत. तरी आपले आपले बूथ पाहून, नंबर पाहून आपण त्या दिवशी मतदानासाठी यायचंय. आपण सगळ्यांनी कोळगाव परिसरातील सगळ्या मतदार बंधू भगिनींनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.